हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटेल, तसेच माझं डेली रुटीनसुद्धा पाहायला भेटेल. तर काल होती महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला लागणारा मुख्य पदार्थ म्हणजेच शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मी छान असे भाजून घेत आहे, कारण की सकाळी आंघोळ झाल्यानंतर पहिले हेच काम केलं. लाईटीचा इकडे खूप मोठा इश्यू आहे. सकाळी लाईट गेली की डायरेक्ट संध्याकाळीच लाईट येते, त्यामुळे आधी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतले. त्यानंतरनं छान असा दुधाचा चहा ठेवला. चहा झाल्यानंतरनं लगेच कूट करून घेतला. तर एकीकडे बटाटेसुद्धा शिजायला घातले होते आणि शेंगदाण्याचा कूट करून ठेवला. साबुदाणासुद्धा रात्रीच भिजत घातला होता. तर आमच्या इथे एका ठिकाणी कुरड्या केल्या होत्या, तर त्यांच्या इथे कुरड्यासुद्धा करून आले, कारण की गावाकडे असं असतं एकमेकींना करू लागायचं. तर त्या आमच्या इथं आल्या म्हणून मी पण त्यांच्या इथं जाऊन कुरड्या केल्या. त्यानंतरनं छान असा बेत होता, तो म्हणजेच खिचडी आणि दही. खिचडी आणि दही खाल्ल्यानंतर बाकीची सगळी घरातली काम आवरली आणि गेलो म्हणजेच मंदिरामध्ये. तर प्रत्येक छोट्या मोठ्या मंदिरांमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असते किंवा कोणताही दिवस सण वगैरे असो किंवा श्रावणातले सोमवार, त्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी असतेच. तर तिथेच एका बाजूला ही अशी रांगोळीसुद्धा काढली होती. तर भुलेश्वर हे मंदिर कोणाला माहीत नाही, प्रत्येकालाच मला असं वाटतं भुलेश्वर मंदिर माहिती असेल, कारण की ते पुरातन पांडवकालीन मंदिर आहे, पुरातनकालीन. तर ते मंदिर आम्हाला इथून खूप जवळ आहे, म्हणजेच अर्धा किलोमीटरच्या अंतरावर. पण असं होतं की जेव्हा आपल्याला जवळ जे मंदिर असेल तिथं आपलं जाणं होत नाही. तर मग असंच आमच्या गावात जे एक मंदिर आहे तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. आणि सगळ्या मंदिरांमध्ये होम हवन हे केलं जातंच. तसेच ते त्याच मंदिराशेजारी अजून एक मंदिर होतं, तर तिथं महादेवाचा जो अभिषेक घातला जातो त्याची कावडसुद्धा होती. तर तिथे दर्शन घेतल्यानंतर ना आतमध्ये दर्शनाला गेलो, तिथे सुद्धा होम हवन केले होते. तसं प्रत्येक छोट्या मोठ्या मंदिरांमध्ये प्रसाद हा देतातच. कितीही मंदिर मोठं किंवा छोटं असो, प्रत्येक मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांना प्रसाद हा असतोच.
तर दर्शन मात्र खूप छान झालं. आम्ही काल 2-3 मंदिरांमध्ये गेलो होतो. तसेच अजून एका मंदिरामध्ये तिथे आम्हाला ते मंदिर खूप जवळ आहे, म्हणजे शेतातच आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा गेलो, छान असं दर्शन घेतलं. तर तिथे भजनाचा कार्यक्रम चालू होता, परंतु दिवसभराच्या लाईटीच्या गोंधळामुळे लाईट आल्यानंतर त्यांनी कार्यक्रम चालू केला. घरी आल्यानंतर ना लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागले, म्हणजेच फराळाचं बनवण्यासाठी. तर त्यासाठी रताळे उकडत टाकले होते. रताळे उकडतोपर्यंत त्यानंतर ना शेंगदाण्याचं छान अशी आमटीसुद्धा केली. तर याला भरपूर असे नाव आहे, शेंगदाण्याचं जिरकं, शेंगदाण्याचं बेसन, शेंगदाण्याची आमटी, सोबतच दही होतं. परंतु संध्याकाळचं दही खाणं शक्यतो टाळतातच. आणि केले होते साबुदाण्याचे वडे. तर त्यामध्ये भरपूर असा बटाटा, हिरवी मिरचीचं प्रमाणसुद्धा जरा जास्तच घातलं होतं, कारण की तिखट वडे हे छान लागतात आणि कुटाचं प्रमाण पण तेवढंच. तर हे छान असं मिक्स करून त्याचे वडे तयार केले. तर हे वडे मी अगदी पातळ थापले होते, परंतु ते इतके छान फुगले, त्यामुळे त्याची टेस्ट पण खूप छान अशी खुसखुशीत झाली. तर वडे करता करताच मी प्रत्येकाला असं फराळाचं ताट करून देत होते. तर उपवास म्हटलं तरी आत्ता जास्त करून कुणी असा जास्त निरंकार धरत नाही, धरणारे धरतात, पण जे शेतात जास्त त्यांना काम करावं लागतं ते ते नाही करत. म्हणजे ज्याला कामाचा लोड जास्त असतो ते नाही जास्त करून उपवास धरत. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच आज छान असं सकाळचं वातावरण झालं होतं. तर आज साईच्या शाळेमध्ये आठवडे बाजार म्हणजे आठवड्याचा जो बाजार असतो तो भरवला जाणार होता. तर तिथे सुद्धा जायचं होतं, परंतु त्याआधी स्वयंपाकाची तयारी केली, कारण की उपवास सोडण्यासाठी मिस्टरांनासुद्धा लवकर जायचं होतं कामाला, त्यासाठी लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली. तसा तर आमचा स्वयंपाक हा सकाळीच असतो, पण नेहमीपेक्षा जरा लवकरच उठले होते. तर उपवास सोडायला केला जाणारा मुख्य पदार्थ म्हणजेच वरण भात. तर माझ्याकडे हा एक छोटाच कुकर आहे. तर म्हणजे मोठे कुकर आहेत, परंतु त्याची कधी शिट्टीचा प्रॉब्लेम येतो किंवा काय. तर डाळ मी कुकरला शिजायला घातली होती, सोबतच मटकीची भाजी करायची होती. मटकीलासुद्धा छान असे मोड आले. मटकी निवडून घेतली आणि लगेच पीठ पण मळून घेतलं. आमच्या इथे प्रत्येक पदार्थाची क्वांटिटी जास्त असते, कारण की आमचं खटल्याचं घर आहे. तर या इथे वरणसुद्धा केलं. वरण थोडं केलं होतं, कारण की मटकीची भाजी करायची होती. मटकीची भाजी शिजेपर्यंत लगेच मी शिरा करून घेतला. उपवास सोडण्यासाठी काहीतरी गोड पदार्थ करतातच, तर मग कोणी शिरा किंवा अजून काही श्रीखंड किंवा खीर असं करतात. दूध जास्त होतं, त्याच्यामुळे दुधातच शिरा केला.
या इथे पाण्याचा वापर न करता फक्त दुधाचा वापर करून त्यामध्ये छान असा शिरा झाला होता. तोपर्यंत आपला जो मटकीचा कुकर होता तो सुद्धा गार होत होता. तर अशा पद्धतीने आपला छान असा शिरा तयार झालेला आहे. अजून तो व्हायचा आहे, कारण की मग तो झाला एकदम छान असा शिजल्यानंतर ना तो अजूनसुद्धा मोकळा होईल. तर या इथे मटकी मी एका पातेल्यात काढून घेतली आणि पुन्हा त्याच कुकरमध्ये भात पण लावला आणि एकीकडे बाहेर शेगडीवर चपात्या करायचं चालू होतं. तर अशा पद्धतीने गॅसवरच बराचसा स्वयंपाक उरकला. तर भाजीसुद्धा टाकली होती. भाजी आत्ताच टाकली, त्याच्यामुळे ती तशी झाली, म्हणजे अजून काही उकळली नव्हती. तर लगेच देवाचे नैवेद्यसुद्धा भरले, एक तुळशीला आणि एक देवघरात. तर असा आजचा मेनू होता चपाती, शिरा, मटकीची भाजी आणि वरण भात. त्यानंतर न गेलो म्हणजेच शाळेत, जिथे कार्यक्रम होता. शाळेत त्यांनी कार्यक्रमाला लवकरच सुरुवात केली होती, म्हणजे 8:30 ते 8:45च्या दरम्यान, कारण की आमच्या इथे बरेच जण रानात जातात. 10 ते 5 असं रानातलं काम आहे. तर बऱ्याचशा लेडीज जर 10 वाजता कामाला गेल्या तर येणार कोण? त्यासाठी त्यांनी 8:30लाच, 8:30 8:45लाच या कार्यक्रमाला सुरुवात केली होती. तर आता तुम्ही पाहू शकता की हे जेवढे जेवढे मुलांच्या समोर जे त्यांनी विकायला काय आणलं आहे हे सर्व शेतातलंच आहे. तर या इथे चिक्कू, कोणी शेवगा, वांगी, मिरच्या, चिंचा, कढीपत्ता किंवा भेंडी हे सर्व सर्व शेतातलंच आहे, कारण की रानात राहत असल्यामुळे <coughs> सर्व गोष्टी ह्या शेतातच पिकलेल्या आहेत. ते इथे हरभरासुद्धा पाहू शकता, ओला हरभरा, कोथिंबीर, कुठे आमचे ते कांदे काढणी लागण आहे किंवा भोपळा, तर हे सर्व शेतातलंच आहे. आणि कोणी खारे शेंगदाणे आणले होते तर ते शेंगदाणे घरी करूनच आणले असतील. तसेच भेळसुद्धा ठेवली होती. त्यानंतर लहान मुलांचे जे खाऊ, बिस्किट, चकली, कुरकुरे वगैरे असं भरपूर काही मुलांनी ठेवलं होतं. यामागे एकच उद्देश असतो शिक्षक लोकांचा पण, की त्यांना हिशोब वगैरे जमायला पाहिजे, कोणी कोणत्या वस्तू घेतल्या किंवा बाहेरचं ज्ञान असं त्यांना समजलं पाहिजे. त्यामुळे हा आनंद मेळावा त्यांनी भरवला होता. तर लहान मुलांना म्हणजे आता किती झालं तरी ते लहानच असतात आणि त्यांना घरच्यांनी सांगितलंच असेल की एवढ्यालाच एवढी वस्तू विकायची. तर आपण जसं बाजारात कमी जास्त करतो की एवढ्याला म्हणजे नाही का कमी जास्त किंमत करतो, तर माझ्यापाशी साई बसला, त्यामुळे खोकत आहे तो, तर त्याचासुद्धा आवाज येईल. तर असा बराचसा मालसुद्धा इथे शाळेत मुलांनी आणला होता आणि त्यांच्यासोबत साईसुद्धा या इथे बसला होता विकायला. तर अशा आमच्या छोट्याशा वस्तीत जी शाळा आहे तिथे खूप खूप छान असे कार्यक्रम राबवले जातात.
कितीला आहे केली?
तर या इथे मी साईला विचारत होते केळी कितीला आहे, तर तो 400-500 अशी किंमत सांगत होता. त्यानंतर ना त्याला व्यवस्थित सांगितल्यानंतर ना तो 60-70 अशी किंमत सांगायला लागला. त्यानंतर ना बऱ्याचशा पालकांची सुद्धा गर्दी झाली किंवा बाहेरून पण, म्हणजे आमची जी एक वाडी आहे त्याच्या शेजारीच्या वाड्यांवरून पण मुलं इथे शाळेला येतात, तर त्यांचे पालकसुद्धा इथे या म्हणजे खरेदी करण्यासाठी आले होते. प्रत्येक पालकांना हौस वाटते की आपल्या मुलांनी कोणत्या कार्यक्रमात सहभाग घेतला की प्रत्येक पालकांना त्याची खूप हौस वाटते. तर या इथे साईच्या बाईंनी सर्व त्यांच्या विद्यार्थ्यांना भेळ घेऊन दिली होती. त्यानंतर ना पाणीपुरी, कारण की लहान मुलं बाजारात गेलं की बाजार घेण्याऐवजी खाऊच्या जिथं वस्तू असतात तिथेच पळतात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.